माढा येथे ओबीसी आरक्षण व संविधान बचाव मेळाव्याला वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मार्गदर्शन केले. या ओबीसी आरक्षण बचाव मेळाव्यानंतर बाळासाहेब आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेतली.
बीजेपी या सगळ्या ह्याच्यामध्ये ओबीसीना आपल्याकडे खेचावा असा जो सगळा खेळ चालला होता, ज्या काही सामान्य ओबीसी कार्यकर्त्यांबरोबर माझा जो रॅपो आहे, संबंध आहे, चर्चा आहे, त्या सगळ्या ह्याच्यावरनं असताना दिसतंय की यांनी धर्माच्या नावाने आम्हाला असताना फसवलेलं आहे, बीजेपीने आम्हाला फसवलेलं आहे, ही भावना त्यांची वाढत चाललेली आहे. आणि कालच्या निर्णयाचा पॉलिटिकल लॉस शिंदे शिवसेनेला पण भारतीय जनता पक्षाला दोन्ही बाजूने नुकसान झालं असं मी त्या ठिकाणी नमूद करतोय. मराठा लीडरशिप तिथे असताना मी जसं म्हटलं की गर्भगळीत झाली आहे, एक त्याच्यातला आहे. त्याच्यामुळे आम्ही असं बघतोय की कालच्या निर्णयामधला पॉलिटिकली जे आहे ते एकनाथ शिंदेना बेनिफिट झालेला आहे आणि प्रचंड मोठा लॉस म्हणजे ओबीसी समाजामधून सुद्धा आणि मराठा समाजातून सुद्धा बीजेपीचा झालाय अशी परिस्थिती आहे.
राम मंदिरमुळं जे काही वातावरण निर्मिती झाली होती काही दिवसातच बदलली लगेच.
शेवटी लोक रामाची पूजा ही आठवड्यातून एकदा, दोनदा, तीनदा किंवा दर दिवशी करतातच. ती अंगवळणी पडलेली आहे. त्याचा इफोरिया ह्यांनी करण्याचा प्रयत्न केला, तो इफोरिया एकाच दिवसाचा राहिला.